सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, शिक्षक वृंद, उपस्थित पालक वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज मी माणसाची हरवली अक्कल जिथे तिथे अलेक्सा आणि गुगल या विषयावर जे काही विचार मांडणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकाल अशी आशा बाळगतो. गुगल गुगल सारे म्हणते, डोकं वापरायला कुणी न स्फूर्ती. माहितीचंच माझं लाडकं दार, पण बुद्धी झाली भिकार. अलेक्सा गुगल करतात सेवा, पण अक्कल हरवते रोज भावा. शंका यायच्याच आधीच विचारतो आपण, डोकं वापरायला झालं विसरून. आपण सध्या माहिती तंत्रज्ञानाच्या प्रगतीच्या युगात जगत आहोत. एकेकाळी ज्या ज्ञानसागरात डुबकी घ्यावी लागायची, ग्रंथालयात बसून पुस्तकं वाचावी लागायची, अभ्यास करून मेंदूला ताण द्यावा लागायचा, ते सगळं आज एका क्लिकवर मिळते. ओके गुगल, रामायणाचे लेखक कोण? अलेक्सा, उद्याचं हवामान काय आहे? माणूस स्वतः विचार करण्याऐवजी या उपकरणांकडे उत्तरांची वाट पाहतो. ही सोय आहे, पण यात शंका नाही. पण हीच सोय आज आळशीपणात रूपांतरित झाली आहे. विचार ही मानवी मेंदूची शक्ती, जी आपल्याला बाकी प्राण्यांपासून वेगळी करते, जी आपण हळूहळू गमावतोय. जेव्हा लहान मुलंही म्हणतं गुगल सांगतं, तेव्हा भीतीच वाटते. तेव्हा आपल्या विचार करण्याच्या क्षमतेचं काय होत आहे? शाळेमध्ये पाढे म्हणणं आता जुनाट वाटतंय, कारण कॅल्क्युलेटर आहे. शब्दकोश काढून उत्तरं शोधायचा त्रास घेतला जात नाही, कारण गुगल आपल्याला अर्थ देतो. पण यातून ज्ञान मिळतं का, की फक्त उत्तरच मिळतात? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मला एक सुभाषित आठवतो, न चोरहार्य न च राजहार्य, न भारदुपाच्य न च भारकारी, वे कृते वर्तत एवं नित्यम, विद्याधनं सर्वधनात प्रधानम. म्हणजे ज्ञान हे असे धन आहे जे चोर चोरू शकत नाही, राजा हिसकावू शकत नाही आणि खर्च केल्यावर ते वाढतं. मग असं अमूल्य ज्ञान आपण गुगलवर सोपवावं का? माणूस जसा जसा बुद्धिमान होतो तसा तो यंत्रावर अधिक अवलंबून राहतो. एक दिवस असा येईल की अलेक्सा बंद झाली तर शांतता असेल आणि माणूस गोंधळून जाईल. आपण लक्षात घ्यायला हवं की अलेक्सा, गुगल यांना दोष देण्याऐवजी आपल्या वापर पद्धतीचा विचार केला पाहिजे. हे साधन आहे, बुद्धिमत्ता नव्हे. आपण आपली अक्कल त्यास योग्य मार्गदर्शन करतं तरच तंत्रज्ञान उपयोगी ठरतं, अन्यथा ते आपल्यावर राज्य करतं. ह्यातून मार्ग काढायचा असल्यास खालीलप्रमाणे कृती कराव्या लागतील. एक, शंका असल्यास पहिले स्वतःचा विचार करा, मगच गुगलचा आधार घ्या. दोन, पुस्तक वाचन वाढवा, हे शाश्वत ज्ञान देतं. तीन, पालकांनी आणि शिक्षकांनी मुलांशी संवाद वाढवा, त्यांना सरळ उत्तरं न देता मार्गदर्शन करावं. चार, प्रत्येक दिवस असा ठरवा की जो फक्त चर्चेने सोडवतील, गुगल शिवाय. मित्रांनो, माणूस हा विचार करणारा प्राणी आहे. आपल्या या विचारशक्तीमुळे आपण इतक्या शतकात प्रगती केली.
निर्माण केलं, गणित शिकलो, साहित्य लिहिलं. पण जर आपण आपली अक्कल वापरणं बंद केला आणि सगळी जबाबदारी अलेक्सा आणि गुगलवर सोपवली, तर एक दिवस हे यंत्र आपल्याला म्हणेल, आम्ही तुमचा विचार करणं बंद केला आहे. म्हणूनच गुगलचा आदर जरूर करा, स्वतःची अक्कल हरवू नका. कारण अलेक्सा, गुगल आपल्याला माहिती देऊ शकतात, पण यातून सुज्ञ निर्णय, संवेदनशीलता आणि सर्जनशीलता हे आपल्या मेंदूतूनच येतात. आणि हो, हे भाषण गुगलवर न शोधता मी स्वतः लिहिले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.